श्रावण महिन्यात आपण श्रावण सोमवार करतो, पारायणे करतो, तर श्रावणात प्रत्येक दिवसात काही वेगळा असतो. तर तुमच्या घरात नागनरसोबा लावला असेल नागपंचमीला किंवा नसेल तर गुगलवर प्रिंट भेटेल, तर त्यामध्ये नृसिंहदेव किंवा त्यांचं चिन्ह आहे. तर श्रावणात प्रत्येक शनिवारी त्यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे तो फोटो नसेल तरीही चालेल. ही पूजा तुम्हाला लहान मुलांसाठी करायची आहे, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या वेगवेगळ्या आजारपणासाठी, त्यांच्यावर येणारे अचानक येणारे आजारपण, संकट, विषबाधा, दृष्टी, वाईट दृष्टी ही सेवा करायची आहे. त्यासाठी उपासना करायची आहे. त्यांच्यावर कोणतेच संकट येऊ नये यासाठी शनिवारी अवश्य श्रावणात ही सेवा करावी. तर जमला तर उपवास करावा, नसेल तर करू नये. दिवसभरात कधीही नृसिंह चिन्हाच्या त्या फोटोला हळद कुंकू व्हावे, धूपदीप ओवाळावे, प्रसाद म्हणून पिवळी खिचडी करा. साधी सोपी खिचडी तुम्हाला करायची आहे. पिवळ्या डाळीचा वापर करून हळद पिवळा भात असं करा. ही चारही शनिवारी करा, शक्य नाही तर एका शनिवारी केले तरीही चालेल. आणि प्रार्थना करा, माझ्या बाळाचे रक्षण कर, संरक्षण कर, त्याच्यावर कधीच कोणती अडचण येऊ देऊ नका. तसेच शनिवारी पिंपळ वृक्षाची एक सेवा तुम्हाला करायची आहे, पूजा करायची आहे असते, धूप आणि दीप करायचे असते. मग ते दिवसभरात तुम्ही कधीही करा. त्यांना दूध व्हायचे असते, त्यात बेलाचे पान अवश्य टाका. म्हणजे तुम्ही जे दूध व्हायला घेतलेले आहे पिंपळाच्या वृक्षाला, त्यामध्ये न विसरता एक बेलाचे पान टाका, ते दूध अर्पण करा आणि प्रदक्षिणा घाला. ती घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करावा. शक्य असेल तर तेथे दिवा लावावा. तुम्हाला दिवा ताट नेणे शक्य नसेल तर एखादी पंती नेली तरीही चालेल. तेथे धूपदीप करावे. प्रदोष काळाच्या आधी करावे, म्हणजे अंधार पडल्यानंतर चालणार नाही. जास्तीत जास्त साडेचार, पाच, साडेसहा या आसपास करा. नंतर थोडी तेथे साखर ठेवावी. चार शनिवार केले तर खूप उत्तम. पिंपळाच्या झाडापाशी ही प्रार्थना करा की माझ्या मुलांचे संरक्षण कर, माझ्या मुलांच्या पाठीशी अखंड असावे. तसेच श्रावणात मारुतीरायाला रुईच्या फुलांची, पानांची माळ अर्पण करायची आहे, तेल अर्पण करायचं आहे किंवा काळे तीळ अर्प अर्पण करू शकता. प्रार्थना करा. तसेच देवाच्या आवारात मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा पठण अवश्य करा. नागनरसोबाचा फोटो नसेल लावला तरीही चालेल, बाळकृष्ण किंवा प्रभू रामांचा फोटो असला तरीही चालेल. त्यांची पूजा करा, त्यांना नैवेद्य दाखवा, धूपदीप करा, प्रार्थना करा. अवश्य ही उपाय शनिवारी आपल्या लहान मुलांच्या संरक्षणासाठी श्रावण महिन्यात न चुकता करा. उद्या शनिवारी मुलांसाठी उपाय करायला अजिबात चुकू नका. श्रावणात शनिवारी उपाय मुलांच्या संरक्षणासाठी अवश्य अवश्य करा. नृसिंहदेवांची कृपा अखंड तुमच्या मुलांवरती राहील. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.